थोडं असं या इकडं आणि तुमचा डायलॉग जो आहे तो आम्हाला एकदा म्हणून दाखवा. जसं आहे तुमचं तसं.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. अहो इकडे इकडे इकडं म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी उगणव माय, कॉपी कॉपी करायची नाही.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बरेचसे हॉटेल आहेत ते व्हायरल होताना पाहतोय, त्यांच्या रील पाहतोय. असंच एक लातूरमधलं जे ना मुरुडच्या जवळपास असलेलं एक हॉटेल आहे जलपरी. खोटं बोलायचं नाही, ओरिजिनल दाखवायचं आणि ओरिजिनल खाऊ घालायचा हा त्यांचा डायलॉग आहे. ते आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फेमस आहेत. आपल्यासोबत ते ह्यांचे जे ह्यांच्याच भाषेतनं सर्वेसर्वा ज्या जलपरीचे आहेत त्यांच्याकडनं विचारा. सर, एक कसा प्रवास होता आणि काय नेमकं?
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल जलपरी सर्वे सर्वा रवी काळे. मित्रांनो, ही एक संकल्पना साधी सुरुवात उग साध्या पद्धतीने केली आणि सोशल मीडियाच्या माध्यमानं आणि आपल्या क्वालिटीच्या माध्यमानं आणि आईवडिलाच्या आशीर्वादानं आणि स्टाफच्या संगतीनं आज आपली जलपरी अख्ख्या महाराष्ट्रात झाली. मित्रांनो माझं काही शिक्षण वगैरे जास्त नाही, मी व्यवसाय क्लिअर करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा स्टाफ माझ्यासाठी कोणत्याही टायमाला झटणारा आणि माझ्या आईवडिलाचा आशीर्वाद. मित्रांनो, मित्रांनो, हॉटेलची सुरुवात आपण 3 वर्षापूर्वी केली.
कधी सुरुवात झाली होती हॉटेलची?
सुरुवातीला आपण काय जेवण एवढं ताकदीनं पकडलं नव्हतं, पण ह्या 4 महिन्यामध्ये आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्या क्वालिटीच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचलेलो मित्रांनो.
काय होतंय आता, एक बरेच जण जे आहेत ते सोशल मीडियावरती काही वेगळ्या प्रकारचा वापर करतात, म्हणजे दुरुपयोग करतात. पण हा सोशल मीडियाचा तुम्हाला कसा फायदा काय झाला?
मला सोशल मीडियाचा एकच फायदा झाला, माझी क्वालिटी. म्हणजे मित्रांनो, मी लहानपणापासून मत्स्य व्यवसाय करायचो. म्हणजे लोकायला माहिती नव्हतं की आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बी एका ठिकाणी सगळ्या फ्रेश वस्तू भेटतात. मग मी काय केलं मित्रांनो, आपलं फक्त लातूरच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात झाली आणि आपल्या क्वालिटीनं आज अख्ख्या महाराष्ट्रात गाजावाजा केला.
दादा, आम्ही इथं आलो त्यावेळेस पाहिलं, आता आम्हाला तुमची बाईट घ्यायचं म्हणलं तरी आम्हाला इथं 5 मिनिट थांबावं लागलं, कारण तुमचे जेवायला येणारे खवई जास्त आहेत इकडं, ग्राहक जास्त आहे. त्याचबरोबर सेल्फी काढायला पण तुमचे आता भरपूर लोक येत आहेत तुमचे.
कसं आहे माहिती आहे का, मी काय सेलिब्रिटी वगैरे व्हायच्या ह्या हिशोबानं व्यवसाय केला नाही. व्यवसाय सरळ करायला गेलो, सरळ आपल्या लातूरच्या भाषेत बोलत गेलो, ती लोकायला आवडत गेलं. मित्रांनो, मी जी खोटं बोलायचं नाही काय माझ्या डोक्यात डायलॉग वगैरे नव्हता, मी सरळ बोलत गेलो आणि माझ्या लहान मोठ्या भावानं त्याला उचलून धरलं.
उचलून धरलं. थोडं असं या इकडं आणि तुमचा डायलॉग जो आहे तो आम्हाला एकदा म्हणून दाखवा.
जसं आहे तुमचं तसं. हां हां.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. अहो इकडे इकडे इकडं म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी उगणव माय, कॉपी कॉपी करायची नाही.
काय वाटतंय आता एवढं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली ओळख होते, आता बाहेर लोक देखील तुमच्या नावाचे व्हिडिओ करून पाठवत आहेत, एक मनाला समाधान वाटतंय?
फक्त मला एकाच गोष्टीचा आनंद होत आहे की माझं शिक्षण नसताना मी माझ्या वडिलाच्या पायाला पाय लावून चाललो आणि आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्या त्या 2-3 वाक्याचा
हम्म. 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 हम्म.
डीजेवर देखील गाणे वाजायलेत.
हम्म.
पहिल्यांदा तर मी माझ्या आई वडिलालाच त्याचं मान सन्मान देणार, बाकीचं नाही.
कितीचा बेत होता आज, काय होतं, कसं कसं नियोजन?
आज आपला 4 बकऱ्याचा आणि 300 कोंबड्याचा बेत आहे मित्रांनो.
हम्म. हॉटेल कुठे येतं नेमकं हे?
4 बकऱ्याचा. आपलं हॉटेल लातूरून बार्शीला, म्हणजे लातूरून टेंभुर्णीला जाणारा रस्ता, त्या रस्त्यावर एक मुरुड म्हणून गाव आहे.
हम्म. हम्म.
त्या मुरुड गावाच्या शेजारी एक करकटा गावामध्ये आपलं हॉटेल आहे मित्रांनो.
कर्कटक. आपण काय काय आपण विचार, कुठून आलात तुम्ही?
आपण एकदम छान आमचं सोडून द्या, दुसऱ्याला कोणाला तरी विचारा.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही
लातूरून.
लातूरून. कशासाठी आला होता इथं?
स्पेशल म्हणून.
स्पेशल म्हणून.
हो, व्हिडिओ पाहिला, साहेबाचा व्हिडिओ पाहिला म्हणून स्पेशल म्हणून आलो आम्ही.
व्हिडिओ पाहिला यांचा? हां, स्पेशल म्हणून आला लातूरून.
लातूरून आलो आम्ही स्पेशल जेवण्यासाठी आलो स्पेशल.
जेवण्यासाठी स्पेशल आला. काय डायलॉग आहे यांचा,
हा,
कॉपी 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 करायची
काय म्हणतात हे व्हिडिओ? हां
कॉपी करायची नाही तर नाही.
नाही, खोट खोट बोलायचा नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं, ओरिजिनल राहायचा.
हां.
हा.
चक तोंडपाठ लोकांचा झाला. तू कुठून आला? अरे कुठून आला? अरे बोल बोल बोल, कुठून आला तू?
पळशी, रेणापूर तालुका.
रेणापूर तालुक्यातून पळशीतून आला, स्पेशल जेवण्यासाठी आला.
हा,
काय यांचा डायलॉग?
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं ना ओरिजिनल खायचं.
हम्म हम्म. जेवण केला?
नाही थाळी बनवायला ना.
आता जेवण केला. आपण हे आहेत ते हॉटेल आहे, हे जलपरी हॉटेल आहे आणि जवळपास एक गर्दी बघताय, फार गर्दी इथं तुम्हाला दिसते. हे लोक आता लांबून लांबून, जसं की आता एकाने पळशी सांगितलं, परत एक जण लातूरहून आले. लातूरपासून 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावरती हे जलपरी हॉटेल नावाचं हॉटेल आहे. तुम्ही कुठून आलात?
आम्ही रुईडोकी.
रोई ढोकी. किती किलोमीटर गाव आहे?
40 किलोमीटर आहे.
40 किलोमीटर गाव आहे. काय ह्यांचा व्हिडिओ पाहून आलात का कसं, माझी क्वालिटी बघून आलात?
क्वालिटी बघून.
क्वालिटी बघून आला. कधी याच्या अगोदर जेवण केला तिथे?
हो, केलं.
केलात. कशी आहे बाबा इथली क्वालिटी? जेवण केलं का?
नाही, आत्ताच आलो जरा.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही रेणापूरहून आलो.
रेणापूरहून. तर रेणापूर फार लांब आहे,
हो. हा, रेणापूर इथून येते 60 किलोमीटर.
60 किलोमीटर. काय काय ह्यांचा व्हिडिओ पाहून आलेत का तुम्ही?
हा, व्हिडिओ पाहूनच आलेलो.
सोशल मीडियाचा वापर अशा पद्धतीने केल्यावर काय वाटतं?
हा, चांगली गोष्ट आहे ना एका.
आता आपण रील्स उघडे नागडे रील्स पाहत असतो.
हो हो हो, माझं सुद्धा वैयक्तिक रेणापूरला हॉटेल आहे. तसं काही नाही, जोगदंड टी शॉप म्हणून आहे.
काय नाव आहे हॉटेलचं?
हा.
जोगदंड टी शॉप म्हणून आहे.
फार लांबून लांबून लोक आलेत आणि आपण यांची प्रतिक्रिया घेणार होतो. हे बघा, स्वतः मालक देखील आता ते तंदूर म्हणजे फार वेटर किती आहेत बाबा, मला एक विचारा, वेटर किती आहेत आपल्याकडे? काम करत करत बोला, कारण तुम्हाला थांबवणं आता मुश्किल आहे.
सर, आपल्याकडे जवळपास 27 लोक आहेत, त्याच्यात मी 28वा. आम्ही हा हा तरी कमी पडते, तरी कमी पडते.
27 लोक तरी कमी पडत आहेत, तरी कमी पडत आहेत.
कंटिन्यू टेबल चालू असते, उघडले की गर्दी चालू असते, उघडले की हा हा येण्याच्या अगोदरच लोक उभारून
उघडले येण्याच्या अगोदरच गर्दी चालू असते. हे हां, आता आम्ही बघितलं फार पळशी, रेणापूर, फार लांब लांब आहेत आता की तू ढोकी होऊन आलेत.
लांब लांब.
फक्त व्हिडिओचा परिणाम वाटतो, फक्त व्हिडिओचा परिणाम आहे, फक्त सोशल मीडियाचा.
हा, व्हिडिओ फक्त सोशल मीडिया, सोशल.
अतिशय मराठी उद्योजक आहेत ते चांगल्या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर करून आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपला जो आहे तो व्यवसाय लांबवताना आपल्याला दिसत आहेत, मोठा करताना दिसत आहेत. मात्र नक्कीच कुठंतरी आता हे जे जे सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचं जे टॅलेंट आहे ते कुठंतरी बाहेर येताना पाहत आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.